या लळा. हे माझंच गाणं सुपरहिट गाणं आहे. या लोकांना ऐकवून टाकू. हो जीवा लावून या लळा, दादा, जीवा लावून या लळा, अवघ्या साऱ्या महाराष्ट्राला हो झाली पोरकी. गडबड होते. जीवा लावून या लळा, अवघ्या साऱ्या महाराष्ट्राला हो झाली पोरकी तुमची लेकरे, हो झाली पोरकी तुमची लेकरे, मग नाही दिसत बाळा साहेब ठाकरे, हो नाही दिसत बाळा साहेब ठाकरे. बारीला सुरुवात करणार आहे. आपली आवडती चाल वाटवा, आपली आवडती चाल कुठली? आशिक बनाया. आशिक बनाया, आशिक बनाया, आशिक बनाया अपने. तेरे बिन सोनी सोनी राहें, तेरे बिन असर मेरी राहें, तेरे बिन असर मेरी राहें, तेरे बिन. आशिक बनाया, आशिक बनाया, आशिक बनाया. तेजलला झोप लागणार नाही. आपला हितना झाला की प्रवास निजामपूर. निजामपूर नाव काय आहे? तिथं आपण जाऊन निजायचंच आहे, म्हणजे जाताना गाडीत निजायचं आहे. हा, बरंच काय बाई बोलल्यात आहे की नाही? हे प्रेक्षक कुणासाठी थांबलंय?
सणसबुवासाठी.
हा.
अगं तुझ्या साऱ्या शाहीर कितीतरी आल्या आणि कितीतरी गेल्या. अगं तुझ्या साऱ्या शाहीर कितीतरी आल्या आणि कितीतरी गेल्या. आणि सनसबुवाच्या बोरिंगचा दांडा हलवून त्या पाणी पिल्या. तू बचकंडी आहे ग, तू नाचायचीस तेव्हा संगीता पांचाल बिंचालच्या नाचात नाचायचीस. बाईनी काहीतरी बोललं पण असो, पण आज ही शान आहे, आज ही शक्ती तुला कोकणची तेजल पवार ताईनी जपलेली आहे, आहे की नाही? त्यांनी जपलेली आहे, पण त्यांना मी चपलेली आहे पहिल्या बारी. हा, पुढच्या वर्षी मीच ना, पण हीच पाहिजे.
पैसे वाढ, पैसे वाढ. पहिले पैसे
किती पैसे आहेत? हा? मगाशी बाई म्हणते, बाईची जल्ली कशा, मला पहिल्या बारीत 15,700 रुपये बक्षीस लागले.
पैसाच नाही भेटलं.
आता हे किती आहेत? हा दोन, बघा दोन का आता पण ह्या बारीत मी 3,000 म्हणजे हे दोन, अजून असे दोन दोन मी तीन वेळा काढीन. हा दम आहे आपल्यात.
होय होय.
नाव प्रवीण सावंत देसाई.
बुवाची.
काय जो किसान आहे आता ठेवतो, वर ठेवतो, वर ठेवतो.
बुवा इकडे द्या.
पैसा आले बिल हा माझा डॉलर नाही, पैसे येत आहेत हा माझा डॉलर.
पैसे रात्री देतील.
हा तुम्हाला ते द्यायला पाहिजे. पण हे काय दादा, माझी इच्छा आहे, मी संगमेश्वरच्या इकडे पुढे आलो, आमच्याकडे पैसे कमी असतात, म्हणजे कसं सगळे प्रेक्षक वर्ग आहेत, बुवा आणायचं म्हणजे पैसे जास्त, बरोबर ना? पण माझं म्हणणं आहे, साऊंड दोन्ही बुवाला फक्त डावाचा ठेवा, 13,000 रुपये द्यायचं त्याला तुम्ही मंडळानं, बाकी वरचं आम्ही देऊ बस. पण तू पाहिजे. आणि बायका म्हणते डावाचा साऊंड आहे म्हणून बुवा लय बोलतोय,
अरे बाई नाव घ्या विसरली.
तिला रोज सोलतो मी. हा उद्या आम्ही निजामपूर, परत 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 माझ्याबरोबर हीच आहे.
माझा भाऊ आहे माझा.
हा हिला मी पुढं पुढं घेणार आहे. हे 2,000 मोजून ठेव, मी मोजून घेणार आहे सगळ्याकडून.
बाईवर केस घ्यायचा.
अरे उस विधाता को सलाम करता हूं मैं सोने से पहले. म्हणते शेर शायरी काय, शेर शायरीचा बादशाह आहे. माझ्याकडे तुझ्यासारखं बरंच बुवा शिकायला येतात. दादा, अरे उस विधाता को सलाम करता हूं मैं सोने से पहले, 84 योनी घूम चुका हूँ, अरे 84 योनी घूम चुका हूँ इस दुनिया में आने से पहले. ओ माँ बाप गुरु को याद करता हूँ, ओ माँ बाप गुरु को याद करता हूँ मैं शायर होने से पहले. आणि मेरे बैठे हुए भाई बहनों को सलाम करता हूँ दूसरी बारी होने से पहले. बऱ्याच बाऱ्या तुम्हाला बघायला भेटतील. ही छाया, ही कृपा छाया सगळ्या कोकणकरांची आहे. म्हणून आम्ही कलाकार, आम्ही काय ना हो, मी रोज कोंबड्या कापतो, मी सरपंच आहे, सगळं काय आहे, पण आमचं आयुष्य आहे ना कलाकार असं झगडण्यात गेलं. असो बाई बऱ्याच मला काय म्हणे, म्हणते मी गोरी आहे बुवा, तुमचा काय काला फ्लॅश लाईट मारू, ये तुझी बॅटरी घेऊन ये. हा अशा लय बाया मी झुजवले आहेत, दाणे टाकून कोंबड्या झुजवलेत मी, आपलं काम नाही. पण हे काय जोरदार टाळ्या वाजवा तेजलताईसाठी, वाजवा वाजवा. का वाजवा? अशी समोरची पण अशी असावी शक्ती पाहिजे, बरोबर ना? राग नसावा, काय नसावा, राग बी काय नाही, फक्त भाग गुणाकार विनाकार काय नाही होणार तुमचा आज, वजाबाकी. हा? आणि शून्याचा भाग लागेल तुम्हाला आज. उंडरव काय तर काय भुंडरवी नेला मी, कवाल तोडून टाकीन जायचा सगळा. अरे अशी कशी रे ही देवाची करणी. एक गाणं ऐकून बाईंचा समाचार घेतो. गाणं कसं आहे बघा, हिचं नाव काय आहे? तेजल. तेजल कधी पडतं? पावसाळ्यात. 4 महिने, 12 महिने आहेत का नाही वर्षाचे ऋतू आहेत. मग पाणी कधी हिला येते? 4 महिने. हिला नव, तुला सदैव येऊ. हा ऋतू, 3 ऋतू आहेत, हिवाळा, पावसाळा आणि उन्हाळा. हा, भूगोल ज्यांनी शिकवलं ना, भूगोल, तुम्ही भूगोल नाही, बाईचा फक्त गोल बघितला, भूगोल नाही बघितला. म्हणून एक गाणं कसं देतो ऐक, सगळं काढणार आहे मी, म्हणून म्हणायचं आहे अरे अशी कशी रे देवाची करणी. ताईने अभिमानानं सांगितले, तेजल ताईनी, ज्यांनी आमच्या जेवढ्या मग घाणेकर बुवा असो, घाणेकर बुवा स्टार आहेत, महाकाळ बुवा आहेत, सगळे सगळे बुवा, आणि माझ्याही कॅसेटला ज्यांनी ज्यांनी संगीत दिलंय, सतीदादा साळवी या ठिकाणी बेंचवरती बसा, तुम्ही बसा ना दादा, बसा. I love you दादांना बसू द्या, काय दा त्यांना आज मास्टर आहेत ते, मास्टर अँड फास्टर.
हे सूर्यकांत बसू दे, बसू दे.
हा, तुमच्या शेवटचं गाणं माझं कुठलं माहिती आहे का हो?
बसायची रांडी.
दिल के अरमा आंसू में बह गए. लास्ट गाणं तुमच्यासाठी आहे ते.
हा चालेल.
वाजवत आहे. तुमचा अपमान नाही दादा, सन्मान आहे, मान आहे तुम्हाला, मान आहे, मान आहे.
हो वाजवा, हो वाईट वाजवा, वाईट वाजवा.
दादांना मान देणं गरजेचं. सुपर हिट आहे ते. हो, आम्ही तुमच्या सानिध्यात घडलेल्या मी माझ्या हर कॅसेटला, माझ्या बऱ्याच कॅसेट आहेत, त्याच्यामध्ये ज्यांनी संगीत वाजवलं, बेंजो वाजवलंय, एक सुशील दादा जाधव, सुदेश दादा जाधव आणि दादा आपल्या कॅसेटला एका होतात ना, माझ्या हृदयाची रुदाली. अरे अशी कशी रे ही देवाची करणी, सदैव राहील तुमच्या स्मरणी. अशी कशी रे ही देवाची करणी, सदैव राहील तुमच्या स्मरणी. सुटते हवा जवान तवा, मग येते वर्षान एकदा पाळी, व येते वर्षान एकदा पाळी, मग 4 महिने पावसाळी, 4 महिने पावसाळी, बघा पडते ना ते जल खाली. 4 महिने पावसाळी, बघा पडते ते जल खाली. अशी कशी रे ही देवाची करणी, सदैव राहील तुमच्या स्मरणी. अशी कशी रे ही देवाची करणी, सदैव राहील तुमच्या स्मरणी. सुटते हवा जवान तवा, सुटते हवा जवान तवा, येते वर्षान एकदा पाळी, येते वर्षान एकदा पाळी, 4 महिने पावसाळी, बघा पडते ते जल खाली. 4 महिने पावसाळी, बघा पडते ते जल खाली.
आणि बाई, हे तो ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे, हे डायलॉग माझा आहे. पुढे काय म्हणतात बाई? साऊंडमुळे तरला, पिक्चर बाकी आहे. तेजल पवारनी काशी केली, 1500 लेवल झाली, बिन लग्नाचा रेडा आहे की नाही? ज्यांना जायचं त्यांनी लगेच उठा, म्हणजे मला पुढची गाणी गायला. हा, लगेच उठा. लग्नाचं सुख कसं असतं लग्न केल्यानंतर कळल. असो बाई, तुम्हाला लय कळलंय, तुमच्या लग्नाची काहीतरी फलं दाखवा पुढच्या वर्षी आम्हाला, म्हणजे आम्हाला कळल. हा, गाणं गायलेलं आहे. काय झाला विषय? गडबड करता रे पोरांनो.
झोप आली. चला घराशी. आठ वाज बघा आलो, चला घराशी. अरे झोप आली ए.
गावा साऊंड सिस्टमसाठी गुरव साहेबांकडून 1000 रुपये आलेले आहेत. प्रवीण सावंत.
घराशी जावा.
गाणं गायलेलं आहे बाईनी, लग्नाचं सुख कसं असतं. आणि काय म्हणे, गवळींना मला कटिंग दिलेलं आहे. पियाला दूध ओठीवर, आला ओटीवर, पाय पडला ह्याच्या गोठीवर. बाई, पाय गोटी उठावा म्हणजे सोट्या कसा उठतो ते बघा. आणि मग काय म्हणतात की सणस बुवाचे एक व्हिडिओ व्हायरल झाले, माझ्या डोईवरी भरली घागर रे. ताई ती म्हणते म्हणजे रील पोपट, माझा पोपटाची चोच लाल आहे. अरे आला रे आला रे आला रे सनस आला, मग साडी लावून हाला आणि हिजडा हो झाला. म्हणून म्हणायचं आहे, अगं मी तापतो मी तापतो हे तेजल तू पण तापून बघ. अगं मी तापतोय तेजल पवार तू पण तापून बघ. आणि तुझ्या डाव्या हातान माझ सामान राखून बघ. अगं मी तापतो तेजल पवार तू पण तापून बघ. अगं डाव्या हातानं सामान माझं रापून बघ. आणि मी हिजडा आहे का मर्द आहे हे बघण्यासाठी एक रात्र माझ्या पुढ्यात झोपून बघ. म्हणून बाईच्या गाण्याला कटिंग कसं आहे बघा. हे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, अरे लवकर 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 लवकर, मग साडी नेसतो मी खाली, साडी नेसतो मी खाली, नाही हालत परकर, तो मी खाली, नाही हालत परकर.
परत काय म्हणतात? आता प्रश्न सुटत नाही र, यांचा हलवून उठत नाही र. कुठली चाल लावलेली ती? ना, ना, ना. आजच माझा झालाय पगार, दरारा दर दरा दरारी दारा, ला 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 ला. आता प्रश्न सुटत नाही र, आता प्रश्न सुटत नाही र, मयाचा हलवून उठत नाही र. आहे की नाही बाई? घरात आता हलवा आणि उद्या मला फोनवर कळवा. उद्या पण माझ्याबरोबर जाऊ दोन चार बाऱ्या त्यांच्या आमच्या अजून गणपतीपर्यंत. म्हणून म्हणायचं आहे, अरे सांगून गेला कथेत रावण, तुझ्या सारे आले किती ग बावन. सांगून गेला कथेत रावण, तुझ्या सारे आले किती ग बावन. शास्त्राची कथा सांगतोय आता, शास्त्राची कथा सांगतोय आता. प्रश्न सुटल मिटल्यावर, प्रश्न सुटल मिटल्यावर, मग ताबा मनाचा सुटल्यावर, ताबा मनाचा सुटल्यावर, ए तेजल, ताबा मनाचा सुटल्यावर, पळू नको खालचा उठल्यावर, मनाचा सुटल्यावर, पळू नको खालचा उठल्यावर, ताबा मनाचा सुटल्यावर, पळू नको खालचा उठल्यावर, ताबा मनाचा.